तर सकाळचे 7 वाजले आणि आम्ही चाललो सालासर बालाजीच्या दर्शनाला. प्रचंड थंडी आहे जी सहन होत नाही आहे. थोड्या अंतरावरती आता मंदिर आहे, छानसं दर्शन घेऊ. यावर अंदाज येत असेल किती थंडी आहे इकडे, पण चला. जय श्रीराम.
जय हनुमान, जय हनुमान. पूजा.
हो. घेतलं घेतलं.
हाँ जी, हाँ जी, हाँ जी.
हा सालासर बालाजी भगवानचा कलश आहे. कळसाचं दर्शन.
तिथे दुकान आहे ना.
आता आम्ही आलेलो आहोत.
तिथे थांबा.
नमस्कार, तर आता आपण आहोत खाटूश्याम. इतक्या दिवसाची, इतक्या वर्षाची प्रतीक्षा आज संपणार आहे. आज मी खाटूश्याम बाबांच्या दर्शनाला आलेले आहे. जनसागर बघा. आई, जय! माझ्या व्हिडिओमध्ये आदित्य. बोलते पब्लिक. हे जे दिसतंय हे श्यामकुंड आहे. इथे पाणी आहे. ह्या पाण्यामध्ये पाय धुवावेत आणि आंघोळ करावी अशी प्रथा आहे.
ये. नाही जास्त ये, जास्त नाहीये. भिजू दे, भिजू दे.
हे श्यामकुंडच आहे मोठं, तिथे अंघोळ केली जाते. आणि थोडं बाहेर पडलो आम्ही आणि जे श्यामबाबांना मोरपीस आवडतं, चक्क आम्हाला दोन दोन मोर दिसले. आम्ही खूप खुश होतो सर्वजण की मोराचं दर्शन झालं आम्हाला. आता गुलाब मोरपंख घेऊन आम्ही पुढे निघालो बाबांच्या दर्शनाला. विजयने मस्त फुलं घेतली आहेत, हातात प्रसाद आहे आणि आम्ही श्यामबाबांच्या दर्शनाला चाललो होतो. खूप आनंद, खूप आनंद. आता मी सुद्धा हा झेंडा आहे पिवळ्या कलरचा आणि तो मी तिकडे बाबांना लावून घरी आणणार होते. हा आमचा सगळा मित्रपरिवार. श्याम बाबा. एक एक टप्पा पार करत होतो. प्रचंड गर्दी होती, पण आतुरता फक्त श्यामबाबांना बघण्याची होती. इकडे झेंडे काढून घेतात, कारण की ह्यांना काटे आहेत. तुम्ही विदाऊट काटे आतमध्ये झेंडा घेऊन जाऊ शकता आणि तीच अक्कल आम्ही लढवली. आम्ही आमच्या झेंड्यांच्या काट्या काढून टाकल्या, की झेंडा बाबांना मानून तो घरी आणता येणार होता आणि त्या झेंड्याला विशेष महत्त्व आहे. हळूहळू आम्ही एक एक टप्पा पार करत होतो, एक एक लाईन क्रॉस करत होतो. आले श्याम बाबा. खूप सुंदर दर्शन झालं श्यामबाबांचं.
तो मध्ये कशाला येतो?
आणि हा आहे श्यामबाबांचा गेट, कमान आहे. या कमानीला तेवढंच महत्त्व आहे.
हो. आपण असं लाईनीत उभा राहू, एक फोटो मारा ना.
जा पटपट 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 पटपट.
बघा इकडे सगळे.